OOAcademy पुण्यामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. या ठिकाणी संभाजीनगर जिल्ह्याचा अंगणवाडी सुपरवायझरचा रिझल्ट लागलेला आहे आणि अजून बाकीच्या जिल्ह्याचे रिझल्ट लागणं बाकी आहेत. जसंही इतर जिल्ह्याचे रिझल्ट लागतील तसेही तुम्हाला संपूर्ण रिझल्ट आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे OOAcademy, या टेलिग्राम चॅनलवर या ठिकाणी मिळणार आहे. तर लक्षात ठेवा, या ठिकाणी इतर जिल्ह्याचे जे रिझल्ट लागायला उशीर का होत आहे त्याचं कारण असं आहे की काही जिल्ह्यांच्या निवडणुका या ठिकाणी संपलेल्या आहेत, काही जिल्ह्यांच्या निवडणुका या ठिकाणी अजून बाकी आहेत. ज्या जिल्ह्यांच्या निवडणुका बाकी आहेत त्या जिल्ह्यांच्या रिझल्टला अजून वेळ आहे. तर या ठिकाणी अजून काही गोष्टी आहेत, आपण त्या पाहणार आहोत. मात्र त्या पाहण्याच्या अगोदर आपल्या सगळ्यांना अक्षय तृतीयाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या अक्षय तृतीयानिमित्त आपल्याला या ठिकाणी OOAcademy काही सूट देण्यात येत आहे, जी सूट तुम्हाला उद्याच्या दिवस या ठिकाणी म्हणजेच 9 आणि 10 तारखेपर्यंत आहे, ज्याच्यामध्ये अंगणवाडी सुपरवायझर भरतीची जी बॅच आहे 2000 रुपयामध्ये तुम्हाला 6 महिन्यापर्यंत ऑफर देण्यात येत आहे. किती? 2000 रुपयामध्ये 6 महिन्यापर्यंत ऑफर देत आहे. आरोग्यसेवक, सेविका आणि ग्रामसेवक भरती 1000 रुपयामध्ये 6 महिन्यापर्यंत ऑफर देण्यात येत आहे. शिक्षक पात्रता भरती तुम्हाला 3000 रुपयामध्ये 6 महिन्यापर्यंत या ठिकाणी देण्यात येत आहे. तसंच DMER 1000 रुपयामध्ये देण्यात येत आहे. तर लक्षात ठेवा, येणारी जी भरती आहे किंवा येणारी जाहिरात आता ही कधी येऊ शकते, तर तुम्हाला माहिती आहे निवडणुकामध्ये जाहिरात ही येत नसते. त्यामुळे जुलै महिन्यामध्ये तुमची अंतर्गतची जाहिरात तसंच जुलै महिन्यामध्ये तुमची सरळ सेवेची जाहिरात या ठिकाणी हमखास येणार आहे. अंतर्गतची जाहिरात कदाचित लवकरसुद्धा येऊ शकते. त्यामुळे तुम्ही जर अजून तुमची तयारी सुरू केली नसेल तर तयारी सुरू करा. दुसरी गोष्ट, संभाजीनगरच्या जिल्ह्याचा जर रिझल्ट जर बघितला तर 148 वर एकूण 3 व्यक्ती आहेत. 140 उदाहरण देत आहे तुम्हाला, 142 वर एकूण 4 व्यक्ती आहेत, 146 वर या ठिकाणी 2 व्यक्ती आहेत, 140 वर 4 व्यक्ती आहेत. मात्र लक्षात ठेवा, या ठिकाणी जागा टोटल फक्त किती आहेत, खूप कमी आहेत आणि एका कास्टसाठी एकच जागा आहे. किती आहे? एका कास्टसाठी एकच जागा आहे. त्यामुळे 148 मार्क मिळून सुद्धा एकाच व्यक्तीचं सिलेक्शन होणार आहे. किती? एकाच व्यक्तीचं सिलेक्शन होणार आहे, 2 व्यक्तीचं सिलेक्शन होणार नाही. त्याचं कारण काय की ज्याचं वय जास्त आहे त्याचं सिलेक्शन होईल. म्हणजे 148 मार्क मिळून सुद्धा त्यांचं सिलेक्शन जर होणार नसेल तर त्यांच्यासारखं दुर्दैव किती असणार आहे, म्हणजे कोणाचं असणार आहे विचार करा. त्यासाठी तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे की तुमचा अजून अभ्यास परीक्षा बाकी आहे, जाहिरात येणार बाकी आहे, आतापासून तुम्हाला तयारी करायची आहे. आणि आपले जे बॅचेस आहेत त्यांचे जर ऑफरचा लाभ घ्यायचा असेल तर 8010457760 या नंबरवर कॉल करून किंवा 8329 या नंबरवर व्हॉट्सअपला मेसेज करून अंगणवाडी भरतीची माहिती पाठवा. हा मेसेज करा, तुम्हाला संपूर्ण माहिती पाठवली जाणार आहे. ज्यांना रिझल्ट पाहिजे त्यांनीसुद्धा अंगणवाडी रिझल्ट पाठवा. संभाजीनगरची लिस्ट मी तुम्हाला पाठवून देणार किंवा OOAcademy Pune याच्यावर तो रिझल्ट टाकलेला आहे, तिथे जाऊन तो रिझल्ट तुम्ही पाहायचा आहे. तर तुमची नवीन जाहिरात लवकरच येणार आहे. तसंच इतर जिल्ह्याच्या जसे जाहिराती मला या ठिकाणी मिळतील तसे व्हिडिओ मी टाकणार आहे. त्यानुसार आपण सर्वांनी डॉक्युमेंट्स काय करायचे आहेत, रेडी ठेवायचे आहेत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. नवीन अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, नक्कीच तुम्हाला अपडेटेड माहिती भेटणार आहे. Thank you, धन्यवाद.